वरती चढायचं मला. मला वाटतं I can. 2 मिनिटं.
नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरू करतोय रोहिडा किल्ल्याचा ट्रेक. आणि ही ट्रेक सुरू करण्यापूर्वी नेहमी सूचना फलक वाचत जावा. चला तर मग आजचा प्रवास सुरू करूया. रोहिडा किल्ला निवडण्याचं कारण असं की सोपा किल्ला मानला जातो. ट्रेकिंग सुरू करण्यासाठी तुम्ही रोहिडा किल्ला चूज करू शकता. थोडं वर चढून आल्यानंतर किल्ल्याचा बोर्ड व मार्ग दिसायला लागतो. आता हा पहिला स्टॉप घेतलेला आहे आपण. आता सोबत आणलेली द्राक्ष खाऊन थोडं हायड्रेट होऊन पुढं निघणार आहे. आता अर्ध्यामध्ये येऊन पोचलोय. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे किल्ल्यावर जागोजागी असणारी बाकडी. गोदरेज समूह खूप खूप धन्यवाद असे बेंचेस पुरवण्यासाठी. किल्ल्यावरच्या सगळ्या बेंचेसवर बसून फायनली आम्ही पोचलो आहोत किल्ल्याच्या पहिल्या दरवाजावरती. गणेश दरवाजा असं म्हणलं जातं या दरवाजाला. दरवाजातून आत गेल्यानंतर छोटंसं मंदिर आहे. आणि थोडंसं वर चढून गेल्यानंतर सुंदर असं व्ह्यू बघू शकता आपण.
गणेश दरवाजाच्या पुढेच तुम्हाला रोहिडा किल्ल्यावरचा दुसरा दरवाजा दिसतो आणि त्याच्याच वरती एक पाण्याचं टाका आहे, स्वच्छ पाण्याचं टाका म्हणू शकता आपण.
पाण्याच्या टाक्यापासून वरती आल्यानंतर पहिला बुरुज बघू शकता तुम्ही, फत्ते बुरुज. किल्ला जिंकल्यानंतर पहिला झेंडा इथे लावला असेल म्हणून याला फत्ते बुरुज म्हणत असतील. पुरंदरच्या तहामध्ये रोहिडा किल्ला पण देण्यात आला होता, पण महाराजांनी तो फक्त 4च वर्षात परत आपल्या ताब्यात घेतला होता. त्यामुळे आपण म्हणू शकतो की रोहिडा असा किल्ला आहे की ज्यांनी दुःख आणि एक आनंद खूप कमी वेळात अनुभवला होता. किल्ल्यावरती एकूण 3 दरवाजे आहेत. आता आपण तिसऱ्या दरवाजेपाशी येऊन थांबलोय. तुम्ही बघू शकता अतिशय मजबूत दरवाजा आणि मुख्य दरवाजा म्हणता येईल. त्यावरती तुम्हाला 2 हत्तीचे मुखवटे कोरलेले दिसतील. डाव्या बाजूला मराठी आणि उजव्या बाजूला फारसी भाषेत शिलालेख आहेत. त्याचा अर्थ असा होतो, तुम्ही वाचू शकता. मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर तुम्हाला समोरच सदर दिसेल आणि त्याच्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे. चला आता हनुमानाचं दर्शन घेऊ आणि आपला पुढचा प्रवास सुरू करू.
शिवाजी महाराज की जय.
आता छोटासा बुरुज करून आपण आता निघालोय पुढे. पुढे जो येतो तो सर्जा बुरुज. इथे बघू शकता तुम्ही ध्वज लावण्यासाठी व्यवस्था केलेली दिसतेय. आणि या जंग्या ज्या बघत आहात तुम्ही त्या प्रत्येक दिशेला लक्ष ठेवण्यासाठी वेगवेगळ्या अँगलमध्ये तयार केलेल्या आहेत या जंग्या. सर्जा बुरुजावरतून पुढे आल्यानंतर तुम्हाला चोर दरवाजा दिसेल. इथे खाली उतरण्यासाठी काही व्यवस्था नाहीये. याचं बांधकामच असं असू शकतं. पूर्वी शिडी वगैरे वापरत असतील उतरण्यासाठी. चोर दरवाजा हा अचानक हल्ला झाला तर सुरक्षितरित्या बाहेर निघून जायला वापरला जात असे. दरवाजातून पुढे आल्यानंतर लगेच तुम्हाला मजबूत तटबंदी दिसेल आणि त्याच्याच डाव्या दिशेला एक पाण्याचा टाका आहे ज्याला कुंपण घातलेलं आहे. आपण म्हणू शकतो की रात्री कोण आलं तर त्याचा अपघात होऊ नये म्हणून कुंपण घातलं असेल.
पुढे आल्यानंतर सुंदर आणि मजबूत असा बुरुज दिसतो, वाघजाई बुरुज. या बुरुजावरतून तुम्हाला वाघजाई मंदिर दिसू शकतं. या बुरुजावरती भरपूर प्रमाणात जंग्या आहेत.
समोरच टेकडीवरती वाघजाई देवीचं मंदिर दिसतंय. वाघजाई बुरुजाची भव्यता बघून असं वाटतं की महाराज आणि बाजीप्रभूंची भेट याच बुरुजावरती झाली असेल, असा एक भास होऊन जातो. वाघजाई बुरुजापासून पुढे पाटणे बुरुज बघितला जाऊ शकतो. पाटणे बुरुजापासून पुढे आल्यानंतर भरपूर प्रमाणात पाण्याच्या टाक्या दिसतील. ही स्वच्छ पाण्याची टाकी दिसते. तो प्रकाशाचा झोत येतोय, कुठून आलाय आपण एकदा बघूयात. ही टाकी बंद दिसते, इथून वरती चढता येते का बघूयात. मला वाटतं I can. 2 मिनिट. आपण वरती चढलेलो आहे इथे आणि इथं स्वच्छ पाण्याचं टाक.
अतिशय सुंदर आणि पाणी पिऊ शकता अशी टाकी दिसतेय. फक्त आतमध्ये किल्ल्यावरती येणाऱ्या लोकांकडून पाण्याच्या बाटल्या पडल्यात चुकून. जर तुम्ही कधी आला आणि पाण्याची टाकी मोकळी दिसली तर कृपया करून त्या बाटल्या काढून टाकाव्यात, एक छोटीशी विनंती. कडक यार, सुंदर आहे. इथेच बाजूला भरपूर प्रमाणात पाण्याच्या टाक्या दिसतील. काही ऐतिहासिक खूण सापडते का शोधण्याचा प्रयत्न करतोय. मला एक कळत नाही, मानवनिर्मित खोदकाम इतकं प्लेन कसं असू शकतं चालायचं.
बघू आता आपण बाकीच्या टाक्या पण बघू.
बाकीच्या टाक्या हिरव्या आहेत शेवाळामुळे आपण म्हणू शकतो, पण ही टाकी लाल काय आहे काय कळत नाही. लाल व्हायचं कारण
या ठिकाणी वेगळंच वारं सुटलंय. बाकीच्या जागी एवढं वारं लागत नव्हतं, इथं भरपूरच वारं सुटलंय.
पाण्याच्या टाक्यापासून पुढे आल्यानंतर लगेच तुम्हाला चुन्याचा घाणा दिसतो. पूर्वी किल्ल्यावरती जे बांधकाम केलं जाई त्याच्यासाठी चुना वापरला जात असे. इथं असं दाखवल्याप्रमाणे बैलगाडी लावून चुन्याचा घाणा फिरवला जाई. धन्यवाद ज्यांनी चित्र लावलंय आणि त्यांचेसुद्धा आभार ज्यांनी किल्ल्यावरती जागोजागी पाट्या लावलेल्या आहेत. शिवकार्य प्रतिष्ठान खूप खूप आभार. चुन्याच्या घाण्यासमोर लगेच तुम्हाला दामगुडे बुरुज दिसेल. या बुरुजावरतून तुम्हाला भोर तालुक्याचं विहंगम असं दृश्य दिसतं. बुरुजाच्या पुढे लगेच किल्ल्याचा शेवटचा व भव्य असा शिरवले बुरुज दिसतो. या बुरुजावरती पण जागोजागी जंग्या दिसतात. वाघजाई आणि शिरवले बुरुज भव्य आणि मजबूत असण्याचं एक कारण दिसतंय की समोरचे डोंगर सोपे आहेत, त्यामुळं हल्ला होण्याची शक्यता इथून जास्त दिसते, त्यामुळे हे मजबूत असू शकतात. शिरवले बुरुजापासून पुढे आल्यानंतर तुम्हाला जुन्या भांड्याचे अवशेष दिसतील, जसे जातं दिसतंय, मडक्याचे तुकडे दिसतायत.
आणि हे किल्ल्यावरचं रोहिडमल्ल भैरवनाथाचं मंदिर आहे. मंदिर तर बंद आहे, पण जर तुम्ही इथं राहायला आला तर इथं झोपायची तुमची व्यवस्था होऊ शकते.
इथं पाण्याचा टाका आहे, पण पाणी पिण्यायोग्य नाही म्हणता येणार. जी तुम्हाला दाखवली होती स्वच्छ पाण्याची टाकी, त्यातलं तुम्ही पाणी पिऊ शकता जर तुम्हाला गरज वाटलीच तर. इथे पुढे लगेच शिवदुर्ग संवर्धन संस्थेकडून रोहिडा किल्ल्याचा नकाशा लावण्यात आलेला आहे. पहिल्यांदा नकाशा बघावा की जो डाव्या हाताला आहे, आणि आपण ज्या दिशेने किल्ला बघायला सुरू केलं होतं त्या दिशेने किल्ला बघू शकता तुम्ही.
इथे महादेवाच्या पिंडी भग्न अवस्थेत ठेवलेल्या दिसतील. अशा कशामुळे ठेवल्या असतील त्याच्याबद्दल काही माहिती नाहीये.
बाजूलाच राजवाडा अवशेष दिसतील तुम्हाला. आतमध्ये फिरून तुम्ही एक आभासी कल्पना डोक्यात आणू शकता की पूर्वी लोक कशी राहत असतील. आता आपला संपूर्ण किल्ला बघून झालेला आहे. अतिशय सुंदर आणि ट्रेकिंगसाठी सोपा किल्ला म्हणू शकता तुम्ही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला किल्ल्याची माहिती, इथं कसं येता येईल, लागणारा खर्च, हे सर्व माहिती दिलेली आहे. नक्कीच वाचा. चला, जय शिवराय, जय शंभूराजे.